लातूरमधून मोठी बातमी बघूयात. लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील तिरू नदीवरील पर्यायी पूल वाहून गेलेला आहे. मुसळधार पावसामुळे हा पूल वाहून गेलाय. तर अतनूर गावासह जवळपास अठ्ठावीस गावांचा संपर्क यामुळे तुटलाय. या ठिकाणी नवीन पूल मंजूर असूनही काम झालेलं नाहीये. त्यामुळे पर्यायी पूल झाला नसल्याने तिरू नदीवरती पर्यायी पुलाची व्यवस्था करण्यात आली होती, मात्र तो पूल आता वाहून गेलाय. तर हा पूल वाहून गेला त्यामुळे जळकोट तालुक्यातील अठ्ठावीस गावांचा थेट संपर्क तुटलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय लातूरमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर सुद्धा पाणी साचलेलं होतं, मात्र आता हा पूलच वाहून गेलाय. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊया आमच्या प्रतिनिधींकडून. नेमकं काय घडलेलं आहे, सध्या पाण्याचा प्रवाह किती आहे आणि हा पूल बांधलेला नव्हता का, सविस्तर माहिती.
नक्कीच आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये पाऊस जो आहे तो पाऊस पडतो आहे आणि आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील अनेक भागामध्ये पाऊस झालेला आहे. पावसाची
काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत आवाज पोहोचू शकत नाहीये, मात्र सध्या आपण ही दृश्य पाहू शकतोय. तिरू नदीवरील पर्यायी पूलच आता वाहून गेलेला आहे. या आधीचा जो पूल होता तो वाहून गेलेला होता, त्यानंतर या ठिकाणी केवळ पर्यायी पुलाची व्यवस्था करण्यात आलेली होती, मात्र हा पर्यायी पूल सुद्धा वाहून गेलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.